नमस्कार मंडळी, अतिशय महत्त्वाची न्यूज जी येते आपल्याकडे, त्याच्यामध्ये इन्फोसिसचा जो मैसूर कॅम्पस आहे तिकडून साधारण 700 जे फ्रेशर्स होते ज्यांनी ऑक्टोबर 2024मध्ये जॉईन केलं होतं, त्या 700 एम्प्लॉईजना काढून टाकण्यात आलं, ले ऑफ करण्यात आलं आहे, अशी जी न्यूज आहे काल येते. त्यामुळे इन्फोसिसचा शेअर्स पण काही प्रमाणात घसरलेले दिसतात. अगदी क्षुल्लक जरी कमी आले असले तरी पण इफेक्ट झालेला आहे. पण ही न्यूज आहे त्याच्यामुळे आम्ही एक विद्यार्थी किंवा पालक किंवा एक त्रयस्थ व्यक्ती म्हणून जर बघायचं झालं, बेसिकली आपण सगळे जॉबबद्दल जे चर्चा करत असतो तर याचा अर्थ समजून घेतला पाहिजे, याचे कंगोरे समजून घेतले पाहिजेत. कारण कोणत्याही न्यूजला रिॲक्शन न देता रिस्पॉन्स दिलेला बरा. कारण इन्फोसिसची पण बाजू असणार आहे आणि विद्यार्थ्यांची पण बाजू असणार आहे, नीटची बाजू, नॅसेटची पण बाजू असणार आहे. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, नॅसेटमध्ये nascent information technology employee senate, याच्यामध्ये जे 4 रोल्स आहेत, एक तर infosys, आपण त्रयस्थ व्यक्ती, जे जॉब गेले ते विद्यार्थी, आणि नॅसेंट जी नाईट्स नावा किंवा nascent information technology employees senate आहे, जे IT सेक्टरमध्ये वर्कर्स आहेत त्यांच्या वेलफेअर राईट्स आणि बेनिफिट्ससाठी काम करत असते. तर हे 4 त्याच्यामध्ये प्लेयर्स आहेत. आणि आपण एक त्रयस्थ व्यक्ती म्हणून किंवा आपल्याला जॉब बघायचा आहे किंवा जॉब मिळवायचा आहे अशा दृष्टीने आपण हे सगळं अंडरस्टँड करण्याचा प्रयत्न करतोय. मी कोणाचा इन्फोसिसचा एजंट वगैरे अजिबात नाही आहे, त्यामुळे आपण कोणाची बाजू घेतोय असं पण नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ज्या घटना घडतात आपल्या आजूबाजूला वर्कफोर्समध्ये, इंडस्ट्रीमध्ये, त्या गोष्टींचा एका बाजूने विचार न करता दुसरी बाजू पण जर आपल्याला समजली, मी असं म्हणत नाही की दुसरी बाजू समजली म्हणून आपली बाजू कमी कमकुवत होते असं अजिबात नाही, पण चुकीचे आहे असं म्हणता येईल. कारण जेव्हा एक दोन ही बेसिकली ही जी बॅच होती ज्यांच्यापैकी 700 मुलांना त्यांनी फायर केलेलं आहे काल, त्या बॅचचे मला वाटतं 2022मध्ये त्यांना ऑफर लेटर्स देण्यात आले होते, त्यांचं सिलेक्शन झालं होतं. 2-2.5 वर्ष डिले केल्यानंतर, भरपूर लोकांनी प्रेशर टाकल्यानंतर सप्टेंबर 2024मध्ये त्यांना ऑफर लेटर देण्यात आला आणि ऑक्टोबरमध्ये ते जॉईन झाले. या बॅचमधलेच काही मुलं जी आहेत ते ही जी संख्या आहे ती पण वेगवेगळी आहे. काही बातम्यांमध्ये 700 बोललं जातं आहे, infosys 337 म्हणतंय, काही ठिकाणी 400 म्हणतंय. असे हे बघा, मिंटमध्ये 400 आहे, त्यानंतर CFOमध्ये 700 आहे, ET economic टाइम्सचा, त्यानंतर हे जे टाइम्स ऑफ इंडिया त्याच्यामध्ये 700 लिहिलं आहे. आणि infosys स्वतः CNBCच्या न्यूजवर जर आपण पाहिलं तर ते म्हणतात की जस्ट अबाउट 300 म्हणजे 337 असं त्यांचं मी CNBCची न्यूज पाहिली त्यामध्ये असं लिहिलं होतं 337. तर ह्या ज्या माहिती आहे ती बेसिकली लॉजिक असं आहे की साधारण 300 ते 700 मुलांना त्यांनी काल काढून टाकलेलं आहे. हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही याची जर बॅकग्राऊंड जर पाहिलं तर ही जी वेबसाईट आहे याच संस्थेने आपल्या सरकारकडे याच्याबद्दलची तक्रार पण केलेली आहे. पण ह्यांनी एक अजून एक हे बघा, त्यांचे एक जुना एप्रिल 2022चे फ्रेशर्स आहेत त्यांना एप्रिल 2024पर्यंत पण त्यांनी ऑफर लेटर दिले नव्हते इन्फोसिसचे. त्यामुळे त्यांनी याच्याबद्दल खूप मोठं Infosys delays onboarding for 2 years, Knights demands government action या सगळ्या ते ॲक्टिव्हिटी करत असतात. त्यामुळे आत्ता जी न्यूज बाहेर आलेली आहे कालची, ती पण याच संस्थेमुळे आलेली आहे असं एकंदरीत दिसून येतं. कारण जेव्हा या मुलांना जेव्हा काल बोलवण्यात आलं HRकडे, त्यांची जी लिंक होती त्यावेळी त्या मीटिंग रूममध्ये गेल्यानंतर त्यांचे मोबाईल्स वगैरे काढून घेण्यात आले असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर विद्यार्थी ते एम्प्लॉई असं पण म्हणतात की तिकडे बाउन्सर्स उभे होते, जेणेकरून ही जी मीटिंग आहे ती कोणी रेकॉर्ड करू नये किंवा त्याचं डॉक्युमेंटेशन करू नये यासाठी ही सगळी विद्यार्थी असं म्हणतात. हा जो फोटो आहे ते जे विद्यार्थी काल इन्फोसिसमधून त्यांना ज्यांना काढून टाकलं ते रस्त्यावर आलेले दिसतात. कारण यातली बरीचशी मंडळी ही म्हैसूरमध्ये नसली तरी पूर्ण भारतामधून तिकडे आलेली होती. त्यामुळे त्यांना अचानक म्हणजे एका दिवशी सकाळी तुम्ही ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जर सांगण्यात आलं की तुम्हाला संध्याकाळी ऑफिस सोडायचं आहे, तर सगळी परिस्थिती अवघड होऊ शकते, असा हा प्रकार आहे. आणि ही डेक्कन हेराल्डवरची न्यूज आहे. क्रेडिट सोर्स स्पेशल अरेंजमेंट त्यांनी केलेली आहे. आपण फक्त त्यांचं वेबसाईट दाखवतोय. सांगायचा मुद्दा असा आहे की हे असं का झालं असावं? विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला काहीही पूर्वसूचना न देता आम्हाला टर्मिनेट करण्यात आलं. आणि इन्फोसिसचं म्हणणं असं आहे की आमची जी रिक्रुटमेंट प्रोसेस आहे मागच्या 5, 10, 20 वर्षाची, ती अशीच आहे की जेव्हा आपण फ्रेशर्सना कॅम्पसमधून किंवा ऑफ कॅम्पस सिलेक्ट करून म्हैसूरच्या किंवा कोणत्याही ट्रेनिंग सेंटरमध्ये नेतो, तेव्हा त्यांना पहिले 6 महिने हे फाउंडेशन ट्रेनिंग दिलं जातं आणि या ट्रेनिंगच्या 6 महिनेपेक्षा कमी किंवा जास्त असं त्या ट्रेनिंगच्या शेवटी त्यांच्यात परीक्षा घेतल्या जातात की तुम्ही जॉब रेडी आहात की नाही, स्किल्स तुम्ही ॲक्वायर केलेले आहेत की नाही. आणि ते जर नसतील, अशा ह्या परीक्षा 3 वेळा जर एखादा एम्प्लॉई कन्झिक्युटिव्हली फेल झाला तर त्याला टर्मिनेट केलं जातं, असं त्यांचं इन्फोसिसचं म्हणणं आहे की ही जी टर्म आहे ती एम्प्लॉयमेंट ॲग्रीमेंटमध्ये पण आहे. त्यामुळे जर हे विद्यार्थी जे आहेत त्यांना जेव्हा मीटिंगमध्ये बोलवण्यात आलं होतं, त्यांना त्याचवेळी सिक्रेसी पण, म्हणजे ही जी इन्फॉर्मेशन आहे तुम्ही कोणाला शेअर करू नका वगैरे असं सगळे ॲग्रीमेंट करून घेतलेले आहेत. म्युच्युअली ॲग्रीड सेपरेशन अशा नावाखाली रेझिग्नेशन घेण्यात आलेले आहेत असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. म्हणजे लिगली बोलायचं झालं तर infosys असं म्हणेल की आम्ही जेव्हा विद्यार्थ्यांची रिक्रुटमेंटचा कॉन्ट्रॅक्ट केला होता तेव्हा त्याच्यामध्ये स्पेसिफिकली मेन्शन केलेलं होतं की तुम्ही ट्रेनिंग पिरियडनंतर जे जे टेस्ट आहेत ते जर पास झाला नाही तर तुम्हाला तुमची सर्व्हिस टर्मिनेट करण्यात येईल, असं जर त्यांच्या ॲग्रीमेंटमध्ये असेल तर विद्यार्थ्यांचा लोकस स्टँड आहे फार स्ट्रॉंग राहत नाही. कारण विद्यार्थ्यांना जर आधी हे माहिती असेल की 6 महिन्यानंतर आपली परीक्षा होणार आहे किंवा 6 महिन्याच्या आधी ट्रेनिंग दिल्यानंतर infosys जॉईन केल्यानंतर, आणि त्यावेळी त्यामध्ये जर आपण एक सिलेक्टेड त्यांचा जो पॅरामीटर असेल तो जर पास होऊ शकलो नाही तर 3 वेळा हे जर फेल झालं तर आपल्याला टर्मिनेट करण्यात येईल, असं याची शक्यता जर ॲग्रीमेंटमध्ये असेल लिहिलेली तर विद्यार्थ्यांनी पण तयारी करायला पाहिजे होती. दुसरा अँगल असा आहे, विद्यार्थी असं म्हणतात की याच्या 3 टेस्ट दिल्या होत्या त्यातले जे सिलेबस होते ते शेवटच्या क्षणी बदलण्यात आले होते. त्याचबरोबर अतिशय टफ अशी एक्झाम होती, म्हणजे बेसिकली इन्फोसिसने आम्हाला काढण्यासाठीच ती टफ केली होती असं काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. आता हे जे काही आपण बोलतोय ते स्पेक्युलेशन आहे, कारण आपण वेगवेगळ्या न्यूज चॅनल्स आणि हे ज्या वेबसाईट्स आहेत त्याच्यावरून आपल्याला जी माहिती मिळाली त्याला आपण फक्त रेफर करू शकतो, कारण बाकीचे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन हे एम्प्लॉई, इन्फोसिसचे employee under obligation of agreement असल्यामुळे सांगू शकणार नाहीत. नाईट्स ही एकच nascent information technology employees senate ही एकच संस्था आहे जी इन्फोसिसवर असा आरोप करते की त्यांनी विद्यार्थ्यांना अचानक काल कामावरून काढून टाकलं आणि त्यांनी गव्हर्नमेंटला पण त्याची कंप्लेंट केलेली आहे under breaching the Industrial Disputes Act 1947. ही माहिती जी आहे ती आहे टाइम्स ऑफ इंडियाची. डेक्कन हेराल्ड म्हणतो forcefully clarifying that number is just about 300 and we are not forcefully terminated anyone, असं infosys म्हणते. इन्फोसिसचं म्हणणं असं आहे की आम्ही त्यांना व्यवस्थित आधीच सूचना दिली होती की तुम्ही जर फेल झालात तर तुम्हाला तुमचे सर्व्हिस टर्मिनेट करण्यात येईल वगैरे असं. एक फुल डेची नोटीस पण दिलेली नाही मुलांना, असा त्याचा अर्थ होतो. कारण जेव्हा HRना त्यांना बोलण्यात आलं की मीटिंगसाठी, तेव्हा त्यांनी फोर्स टू रिझाईन करणं आणि exit by 6 PM today, म्हणजे काल 6 PMला मैसूर कॅम्पस सोडण्यासाठी त्यांना सांगण्यात आलं होतं. हे जे सगळा प्रकार आहे तो एकंदरीत याच्यामध्ये विद्यार्थी ज्यांना अजून जॉब मिळाला नाही त्यांना ते काय विचार करतील, किंवा जे ऑलरेडी इन्फोसिसमध्ये आहेत ते काय विचार करतील, किंवा आपण जे त्रयस्थ आहोत ते काय विचार करतील, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. मला विद्यार्थ्यांना हे सांगायचं आहे की ज्या पहिला जॉब बघतायत किंवा पहिला जॉब करतायत की हे जे वर्कफोर्स आहे तो खूप रुथलेस प्रकारचा एरिया असतो. तिकडे इन्फोसिसचे जे फाउंडर जरी खूप सेन्सिटिव्ह वगैरे असले सुरुवातीला, कारण नारायण मूर्ती साहेबांनी आत्ताच 70 तास आठवड्याला काम केलं पाहिजे सांगितलं होतं, ज्याच्यावर L&Tचे जे CEO आहेत, MD आहेत, त्यांनी 90 तासापर्यंत ती नेलं होतं. एलॉन मस्क साहेब म्हणतात 120 तास केलं पाहिजे. असा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये जे फाउंडर होते ते सेन्सिटिव्ह असू शकतील, पण त्यानंतर जेव्हा एखादी कंपनी मार्केटमध्ये स्टॉक एक्सचेंजमध्ये जेव्हा तिचं नॉमिनेशन होतं किंवा ती ऑनबोर्ड होते, त्यानंतर मात्र शेअर होल्डरचं प्रेशर, मार्केटचं प्रेशर, हे जे ॲडवायझर आहेत, इन्व्हेस्टर्स आहेत त्यांचं प्रेशर, यामुळे प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक एम्प्लॉई हा रिसोर्स म्हणूनच समजला जातो. त्या रिसोर्स, फॉर एक्झाम्पल, हे जे 300-350 विद्यार्थी किंवा 700 विद्यार्थ्यांना काढण्यात आलेले एम्प्लॉईज, त्यांना जेव्हा कंपनी 3.2 किंवा 3.7 लाख एका वर्षाला देते, तर थंब रूल असा आहे बेसिकली की तो तुम्हाला कोणतीही कंपनी तुम्हाला 1, 2 किंवा 3 मॅक्सिमम टक्के तुमचा जो वार्षिक तुमच्याकडून जी वार्षिक त्यांना प्रोडक्शन करून घ्यायचं आहे त्याच्या फक्त 1, 2 किंवा 3 मॅक्सिमम टक्के एवढंच देते तुम्हाला. याचा अर्थ जर 1% आपण पकडलं आणि 3 लाख जर आपला सॅलरी असेल तर याचा अर्थ असा होतो की 3 करोडचा फायदा कंपनीला झाला पाहिजे तुमच्यापासून, तेव्हा ती तुम्हाला 3 लाख देईल. हा थंब रूल आहे. तर हा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये कोणतीही कंपनी त्यापासून स्वतःचा बचाव करू शकत नाही. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण जेव्हा जेवढी सॅलरी आपली जास्त तेवढी आपली जबाबदारी जास्त, तेवढा आपला KRA जास्त स्ट्रिंजंट होतात. KRA म्हणजे की रोल असाइनमेंट. कंपनी तुमच्याकडून काय अपेक्षा करते हा महत्त्वाचा मुद्दा. तुम्हाला साधं उदाहरण द्यायचं झालं तर IT software इंडस्ट्रीमध्ये जे रिसोर्स आहेत ते जेव्हा सॉफ्टवेअर कोडिंग किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट किंवा सॉफ्टवेअर टेस्टिंग करतात, त्यांचा जो महिन्याचा पगार आहे त्याच्या 3x त्याचा 3% तो जो पगार तुमचा जर एक्स असेल व्हॅल्यू, तर तो त्या कंपनीला त्या माणसाकडून जेवढा प्रोडक्टिव्हिटी, जेवढा इनपुट, तेवढा प्रॉफिट होतो, त्याच्या फक्त 1 ते 3% असतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे त्यांच्या दृष्टीनं तुम्ही फक्त रिसोर्स आहात. मला तर विप्रोमध्ये असताना माझा विप्रोमध्ये जो जुना लोगो होता सनफ्लॉवरचा, एका अतिशय महत्त्वाच्या मीटिंगमध्ये आम्ही गेलेलो असताना खूप मोठी व्यक्ती आहे ती इंडस्ट्रीमधली, त्या व्यक्तीने माझं व्हिजिटिंग कार्ड पाहिल्यानंतर एक कॉमेंट केली होती, ती मला अजूनही आठवते, वन मोर सनफ्लॉवर. मी जेव्हा व्हिजिटिंग कार्ड दिलं सनफ्लॉवर असलेलं, Neelesh Kajale सनफ्लॉवर वगैरे वगैरे <laughs> विप्रो, तर त्यांनी फक्त one more sunflower, that means त्याच्या दृष्टीने जर बघायचं झालं तर Neelesh Kajale Neelesh Kajale नाही आहे. Neelesh Kajale हा सनफ्लॉवर लोगो असलेल्या विप्रो कंपनीचा एक रिसोर्स आहे जो माझ्याकडे मीटिंगसाठी आलेला आहे. एवढं सगळं स्ट्रेट फॉरवर्ड असतं. त्यामुळे विनाकारण काही रोमॅन्टिक कल्पना वगैरे वर्कफोर्सच्या किंवा वर्कप्लेसच्या तुम्ही ठेवू नका. या गोष्टी अशा होत राहतात, कारण कंपनी हे पैसे कमवण्यासाठी काम करते. आपण हे कंपनीने आपल्याला पैसे द्यावेत, हे पण एक बार्टर आहे, गिव्ह अँड टेक. आपण काहीतरी आपली प्रोडक्टिव्हिटी, आपला टाईम, आपला एक्सपिरियन्स, आपलं नॉलेज कंपनीला देतो आणि त्याच्या बदल्यात कंपनी त्या नॉलेजचा, त्या अनुभवाचा, त्या एनर्जीचा वापर करून पैसे कमावते आणि ते जे पैसे कमावतात त्यातले 1 ते 3% तुम्हाला मिळतील, असा प्रकार आहे. तर आणि हे जे प्रेशर आहे 1 ते 3% ते वर खाली होतं. कधी तो 0.05% होऊ शकतो, कधी तो 5% होऊ शकतो. तुमच्या कामाचं स्वरूप आणि तुम्ही कोणत्या प्रकारचे स्किल सेट्स युटिलाइज करताय हा अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यामुळे ही जी न्यूज आहे याच्यामुळे तुम्ही अजिबात दबून जाऊ नका, कारण येणाऱ्या काळामध्ये माझा जो पुढचा व्हिडिओ आहे तो 82,000 जवळजवळ वॅकन्सीज जनरेट होत आहेत या वर्षामध्ये, असं त्यांनी कन्फर्म केलेलं आहे. या सगळ्या मोठ्या ज्या बिग 5 मोठ्या कंपन्या IT मधल्या आहेत, त्याच्यामुळे अशा संधी येत राहतील. पण जर आपण तुझा फ्लो आहे, पहिली गोष्ट असते म्हणजे इंटरव्ह्यू होऊन आपण पास होणं आणि सिलेक्शन होणं. सिलेक्शन झाल्यानंतर कामाला खरी सुरुवात होते. सिलेक्शन झाल्यानंतर कंपनीच्या आपल्याकडून असलेल्या अपेक्षा technical, resource wise, skill wise आणि वर्क वाईज, प्रोडक्टिव्हिटी वाईज, त्या जर आपण फुलफिल करू शकलो तर आपण 100% ग्रोथ करत राहतो. परंतु जर त्या फुलफिल झाल्या नाहीत, इन्फोसिसचं म्हणणं हेच आहे की आम्ही infosys एक ग्लोबल IT company असल्यामुळे आम्हाला एक टॅलेंट किंवा एक क्वालिटीचं मेंटेन करावं लागते एम्प्लॉईजची. त्या क्वालिटी स्टँडर्ड्समध्ये ही जी मुलं होती 337 किंवा जो नंबर असेल तो, ती फिट बसत नव्हती, कारण 3 कंटिन्युअस एक्झाम त्यांनी फेल केलेले आहेत, म्हणून त्यांना टर्मिनेट करण्यात आलेलं आहे. हे जे म्हणणं आहे असं आहे. त्यामुळे दोन्ही बाजूंनी काळजी घेतली पाहिजे, विशेषतः तिसरी बाजू जी आपली पालकांची किंवा जे त्रयस्थपणे या उमेदवारांकडे आणि कंपन्यांकडे एम्प्लॉयमेंट देणारे आणि एम्प्लॉयमेंट घेणारे यांच्याकडे बघतोय, त्यांनी हे काही लक्षात घेतलं पाहिजे की हे देवाणघेवाण आहे. एखादी व्यक्ती, जसं मी बोललो, कंपनीला काहीतरी देते आणि त्याच्या बदल्यात कंपनी काहीतरी माघारी देते. त्यामुळे हे जर जोपर्यंत म्युच्युअली बेनिफिशियल रिलेशनशिप असू शकते तोपर्यंतच एकमेकांची प्रगती होते. जेव्हा हे कंपनीला असं वाटतं की हा एम्प्लॉई मला काही व्हॅल्युएशन करत नाही आहे, किंवा एखाद्या एम्प्लॉईला असं वाटतं की ही कंपनी माझ्या आयुष्यामध्ये किंवा माझ्या फायनान्शियल स्टेटसमध्ये काहीही व्हॅल्युएशन करत नाही आहे, तेव्हा ते व्यक्ती निघून जाते, रिझाईन करते किंवा ती कंपनी त्या व्यक्तीला टर्मिनेट करते. त्यामुळे हे हा वर्कफोर्सचा किंवा वर्कप्लेसचा रुथलेस नियम आहे. अनफॉर्च्युनेटली हे सगळं आता लीगल टँगलमध्ये गेलेलं असल्यामुळे भारतीय अर्थ कायदेव्यवस्था याच्याकडे बघेल आणि त्यानंतर हवा योग्य तो न्याय देईल. परंतु एक विद्यार्थी म्हणून आपलं जर सिलेक्शन एखाद्या कंपनीमध्ये झालं तर आपण 100% अभ्यास करून जो काही ट्रेनिंग वगैरे असेल, त्यांचे जे KRA आहेत ते 100, 120, 135% फुलफिल केले पाहिजेत आपण, असं माझं वैयक्तिक मत आहे आणि अनुभव पण आहे. आणि जर तसं आपण गेलं तर आपली आपोआप प्रगती होत राहते. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. एखाद्या गोष्टी टाळून, आपली जबाबदारी टाळून किंवा लोकांमध्ये ऑफिस पॉलिटिक्स करून करिअर उभं करता येत नाही, ह्या बॉटम लाईन आहे. त्यामुळे ही जी न्यूज आहे इन्फोसिसची, त्याच्याकडे पॉझिटिव्हली बघा की इंडस्ट्रीमध्ये असं पण होतं आणि ही गोष्ट आपल्याबरोबर घडू नये म्हणून आपण अगदी डोळ्यात तेल घालून आपलं काम केलं पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त संधी कामाच्या त्याच जॉबमध्ये आपल्याला मिळतील आणि आपला बॉस पण खुश राहील आणि बॉसचा बॉस पण खुश राहील. कारण ह्या दोन जर व्यक्ती खुश असतील तर तुम्हाला कंपनीमधून कोणी काढू शकत नाही. ऑफकोर्स त्याला स्टार्स अँड कंडिशन्स आहेत, इंटिग्रिटी आणि मोरॅलिटी इश्यू असतील तर कोणी काढू शकतो. पण तुम्ही जर हे सगळं स्वतःची मोरॅलिटी इंटिग्रिटी जपली आणि आपला बॉस आणि आपल्या बॉसचा KRA याच्यामध्ये भर घातली, त्यांचा जो टार्गेट आहे, एजेंडा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जर हातभार लावला तर तुमच्या जॉबला कोणी हात लावू शकत नाही. हे एक त्रिकालाबाधित सत्य आहे. धन्यवाद.